कर्मचाऱ्यांच्या रखडलेल्या आर्थिक मागण्या आणि राज्य सरकारकडून सुरू असलेले वेळकाढूपणाचे धोरण यामुळे एस टी कामगार संयुक्त कृती समितीने आज मंगळवारपासून राज्यातील सर्व आगार आणि स्थानकामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यामुळे संघटनांचे वर्चस्व असलेल्या काही एस टी स्थानक आगारातील एस टी वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता आहे.
आम्हाला अधिकृतरित्या अजून पत्र कुणाचं नाही, परंतु आमच्या खाते प्रमुखाकडून काही निरोप आम्हाला मिळाले. तर आम्हाला असं कळतंय की दुपारी बारा वाजता मुख्यमंत्र्यांच्या वतीनं उद्योगमंत्री महोदयांनी आमची बैठक बोलवलेली आहे आणि उद्या संध्याकाळी सात वाजता माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक ला लागत अस असल्याबाबतचे निरोप आम्हाला आलेला आहे. चळवळीमध्ये चर्चेतून मार्ग सुटतात, परंतु आमचा मार्ग मात्र सरकारला पक्का माहिती आहे, मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे. तेव्हा आमची मागणी आहे की एस टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे आणि यासाठी चर्चेला आम्ही कधी नकार देणार नाही. आम्हाला उद्योगमंत्र्यांनी जरी दुपारी बोलवलं असलं तरी आम्ही चर्चेला जाणार. आमच्या मागण्या त्यांच्यासमोर आहेत आणि त्या मागणीवरती आम्ही मात्र ठाम आहोत. तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, गणपतीला चाकरमान्यांना कोकणात जायचं आहे, ही वेळ आमच्यावरती सरकारने आणलेली आहे आणि म्हणून एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं झाल्याची घोषणा आपण आपल्या सरकारच्या वतीनं करावं, त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.
अ, उदय सामंत यांनी तुम्हाला बारा वाजता अ, चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आता साडे अकरा वाजलेत. आपल्यापैकी अ, आपण जाणार आहात का आणि कोण कोण आपल्यासोबत असेल?
आमच्या कृती समितीचं सर्वांचं शिष्टमंडळ उद्योगमंत्र्यांना भेटणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. उद्या संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्री महोदयांनी बोलवलं आहे, त्याही बैठकीला आम्ही जाणार आहोत. मात्र आम्ही आमच्या मागण्यांवरती ठाम आहोत.
अ, उदय सामंत यांच्याबरोबर काय प्राथमिक चर्चा होऊ शकते? तोडगा निघेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता जर त्यांनी मुख्यमंत्र्यांचे अधिकार त्यांना दिले असतील किंवा मुख्यमंत्री महोदयांचा कार्यक्रम बिझी असेल आणि जर त्यांनी निर्णय घेतला तर आम्हाला काही हरकत नाही. आम्हाला फक्त आमचं वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे ही एक मागणी आहे. मंत्री महोदयांनी जाहीर करावी अथवा उद्योगमंत्री महोदयांनी जाहीर करावी, आम्हाला काय त्याचा विषय काय नाही आहे.
जर
पण प्रश्न असा आहे याच्यामध्ये की अनेकदा बैठका झाल्यात, अनेकदा चर्चा झाल्या, उद्योगमंत्र्यांसोबत देखील चर्चा झाल्या, मुख्यमंत्र्यांचे अधिकार देऊन देखील चर्चा झालेल्या आहेत, मात्र कुठेही तोडगा अजूनही निघत नाही आहे. काय नेमक्या समस्या तुम्हाला वाटत आहेत सरकारकडे?
मग आजचं हे चालक वाहकांनी कर कार्यशाळा कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलनामध्ये स्टेअरिंगवरती न बसण्याचा निर्णय कशासाठी घेतला, तर त्याची त्या ह्याच गोष्टीमुळे झालं की अनेक वेळा चर्चेच्या फैरी झाल्या, लेखी सरकारने आम्हाला दिलं, हायपॉवर कमिटीची नेमणूक केली, त्यांना समयबद्ध कार्यक्रम दिला. मात्र असं जरी असलं तरी शेवटी आमच्या पगारपत्रिकेत वाढ होत नाही आहे आणि म्हणून निकराचा लढा अभि नाही तो कभी नाही या उद्देशानंच एस टी कामगार आता स्वयंस्फूर्तीने उतरलेला आहे. त्यामुळं निश्चितपणानं या गोष्टीवरती मुख्यमंत्री महोदय आणि सरकारने निर्णय घ्यावा अशा प्रकारची भावना आपल्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो.
वीस तारखेला बैठक होणार होती, मात्र ती बैठक झाली नाही. शेवटी तुम्हाला रस्त्यावरती उतरावं लागलं. तुमच्या आंदोलनानंतर सरकारला जाग आली आहे का?
हो, आता तसंच म्हणावं लागेल, कारण वीस तारखेनंतर सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा संपर्क करण्याचा प्रयत्न केला. शेवटी आंदोलनाच्या पूर्वी हा मार्ग निघावा अशा प्रकारची भावना कृती समितीची होती आणि म्हणून त्या त्या प्रकारे आम्ही प्रयत्न केला, पण त्याला यश आलं नाही. कदाचित ते त्यासाठी आज ताकद दाखवावी लागली एस टी कामगारांना आणि म्हणून तर राज्यभरातल्या सगळ्या एस टीचा चक्काजाम आज झालेला आहे.
सचिन लाइफस्टाइल में आकर्षक साड़ियों की भव्य रेंज की भरमार, बनारसी शालू, कांजीवरम, designer sari, party wear sari, printed sari जैसे सभी प्रकार की साड़ियों की वैरायटी उपलब्ध। सभी के मन को लुभाने वाली साड़ियाँ अभी मिलेगी एक ही छत के नीचे। इस अवसर का लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। सभी प्रकार की सुंदर और मनमोहक साड़ियाँ मिलने का एकमात्र स्थान सचिन लाइफस्टाइल। हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोडी, नागपुर।